आषाढी वारीत सेवा, तीही सायकलवरून. एक वेगळीच वारी, सेवा, समर्पण आणि सद्भावनेची. पंढरपूर आषाढी वारी निमित्त बुलढाणा जिल्ह्यातील वैद्यकीय सेवक सायकलवरून शेकडो किलोमीटरचा प्रवास करत वारीसाठी आले. त्यांचं हे निस्वार्थ कार्य पाहून मन भारावून गेलं. या देवाच्या वारीत आम्हालाही त्यांच्या स्वागताचं, पाहुणचाराचं आणि प्रेमाने पोटभर जेवण देण्याचं भाग्य लाभलं. आज आम्हाला वाटतं, हीच आमची वारी होती, सेवा आणि कृतज्ञतेची. पंढरपूरमध्ये वैद्यकीय सेवकांसाठी प्रेमाने, आपुलकीने आणि श्रद्धेने अमृत जेवण देण्यात आलं. जेवणात केवळ पदार्थ नव्हते, तर होती ती भावना, एकोप्याची, समाजासाठी काहीतरी देण्याची. या पवित्र सेवेत सहभागी झालेले अमर इंगळे, जिल्हाध्यक्ष, क्रांतिकारी शेतकरी संघटना युवक सोलापूर, दशरथ जवळेकर, युवकचे तालुकाध्यक्ष पंढरपूर, नानासाहेब चव्हाण, बळीराम जाधव, बळीराजा हॉटेलचे मालक शहाजी मुळे, युवक जिल्हाध्यक्ष उपाध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट परशुराम अत्तराव, साहिल पठाण, दादासाहेब जाधव, प्रमोद जाधव, सुशांत जाधव, अभिजित काटकर, शिवराम गायकवाड, युवक तालुकाध्यक्ष माळशिरस यांच्यासह सोलापूर जिल्ह्यातील क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अनेक कार्यकर्तेही सेवाकार्यात सहभागी झाले होते. सर्वांचे या सेवेसाठी मनःपूर्वक आभार व वंदन. वारी म्हणजे केवळ पांडुरंगाच्या भेटीची ओढ नाही, वारी म्हणजे चालत आलेली भक्ती आणि अशा सेवाकार्यातून प्रकटलेली खरी शक्ती.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.